नमस्कार, news eighteen लोकलमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. डेली Weather Update या सेगमेंटमध्ये आपण राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमान तसेच हवामानाच्या स्थितीचा आढावा घेत असतो. मागील तीन चार दिवस राज्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडल्याचं चित्र पाहायला मिळालं. पुणे, कोल्हापूर, मराठवाडा तसेच विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाने हजेरी लावली होती. पुढील तीन ते चार दिवस देखील विदर्भ, मराठवाडा आणि कोल्हापूरमध्ये अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. पाहुयात चोवीस एप्रिल रोजी राज्यातील हवामानाची स्थिती काय राहील. सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबईमध्ये तेवीस एप्रिल रोजी पस्तीस अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. चोवीस एप्रिल रोजी यामध्ये एका अंशाने घट होऊन ते चौतीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर मुंबईमध्ये पुढील सात आठ दिवस आकाश हे निरभ्र राहणार असून हवामान हे कोरडं असणार आहे. पुण्यामध्ये मागील दोन दिवस झालेल्या शिडकाव्याने पुणेकरांना काहीसा दिलासा मिळाल्याचं चित्र पाहायला मिळालं. पुण्यामध्ये पुढील काही दिवस आकाश दुपारनंतर ढगाळ होणार असून पुण्यामध्ये तेवीस एप्रिल रोजी एकोणचाळीस अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद झाली. चोवीस एप्रिल रोजी देखील पुण्यामध्ये एकोणचाळीस अंश सेल्सिअस एवढंच तापमान असणार आहे. पुणे मुंबईनंतर आता येऊयात विदर्भाकडे. विदर्भातील नागपूरमध्ये पुढील तीन ते चार दिवस अवकाळी पावसाची शक्यता असून येथील तापमान हे एकोणचाळीस अंश सेल्सिअस असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये तेवीस एप्रिल रोजी एकोणचाळीस अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद झाली असून चोवीस एप्रिल रोजी देखील तापमानाची स्थिती हीच असणार आहे. मात्र पुढील तीन ते चार दिवस मराठवाड्यामध्ये विजांच्या कडकडाटासह आणि ढगांच्या गडगडाटासह वादळी वारा आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. नाशिकमध्ये तेवीस एप्रिल रोजी बावीस अंश सेल्सिअस एवढ्या किमान तर अडोतीस अंश सेल्सिअस एवढ्या कमाल तापमानाची नोंद झाली. चोवीस एप्रिल रोजी देखील तापमानाची स्थिती ही अशीच असणार असून पुढील सात ते आठ दिवस हा आकाश हे निरभ्र असणार आहे. तर आठवड्याच्या शेवटी नाशिकमधील तापमान हे प्रचंड वाढणार असून तब्बल बेचाळीस अंशांपर्यंत जाऊ शकतं. तर कोल्हापूरमध्ये चोवीस एप्रिल रोजी अडोतीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तापमान राहू शकतं. आज आणि उद्या कोल्हापूरमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवली आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमान तसेच हवामानाच्या स्थितीचा आढावा. असेच डेली Weather Updates पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.